तो पास तो था, था। लोकशाही का मान्य न्याय देवते न्यायालय कभी नहीं काम आम्ही आज पण करत नाही माननीय न्यायदेवतेने आम्हाला न्यायाला पदन दिलाय आम्हाला गरीब लोकांना अशा आहे न्यायदेवता गरीब लोकांचा आधार बनवून गोर गरीबांच्या मागण्यासाठी आंदोलनासाठी आमच्या बाजूला नक्की न्याय करा काय असतं बघा

न्यायादेवता आमच्या वेदनात जाणून घेईल आणि आम्ही कुठेही लोकशाहीचं कायद्याचं नियमाचं उल्लंघन ना केलेलं नाही आम्ही शांततेत आमदार उपोषणाला बसतो याच्यातलं तुम्हाला सत्य सांगायचं असलं तर रात्री न्यायालयाच्या एका विषयावरून आम्ही रात्री सांगितलं रोडवरच्या सगळ्या गाड्या काढत नाही त्यांना वाटते तर एका चार ते पाच घंट्या रस्त्यावर आमची एक सुद्धा असे कोणाने गाडी ठेवली नाही आता मुंबईत कुठेही ट्रॉफिक नाहीये ना न्यायदेवतेच्या रात्रीच्या एका शब्दावरती आम्ही सगळी मुंबई तिथं कुठेही ट्रॅफिक नाहीये अशा काळ्या तिकडे तिकडे नेऊन लावले त्याच्यापेक्षा काय पालन करायला पाहिजे दुसरे लोक पालन करत नाही करत आम्ही न्यायदेवतेच पालन करतो कायद्याचं पालन करतो पुढेही आम्ही न्यायदेवता सांगत तसं सा पालन करत राहू शंभर टक्के तसं करत राहू नियमाचं पालन करून आंदोलन आपलं शांततेत सुरू राहणार काही वेळानी

याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडत नाही मराठा आणि उंडी हा एकच ज्याशिवाय मुंबई सोडत नाही सगळ्या सोयीच्या अधिसूचनेची अंमलबजावणी

बलिदान केलेल्या कुटुंबाला तातडीनं तात्काळ लगेच आर्थिक मदत आणि शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देणं आवश्यक किती द्यावी आतापर्यंत अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायतला या नोंदी चिटकून जागेवर आणि घेऊन जागते जागेवर प्रमाणपत्र प्रमाणपत्र वाटप करणं आवश्यक निघाले त्यांच्या तातडीने लगेच देणं गरजे त्याशिवाय आम्ही मोठत नाही शिंदे समितीला ना मदत दिली तर शिंदे समितीला व्यापार शोधणं सुरू ठेवलं पाहिजे

एवढंच पण शोधणं गरजेचं आहे आणि त्याचे कोण प्रमाणपत्र लोकांना देणं आवश्यक हे काम शिंदे समितीने करावं त्याचबरोबर शिंदे समितीला एक अधिकृत स्वतंत्र त्याचं कार्यालय असणं आवश्यक की नाही हे दिलं जावं त्यांना ि फारशी उर्दू सगळ्या अभ्यास सगळे ते आम्हाला भेटी लोक देत नसतो मराठीत रावला जास्त देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला शांत राहू दे जे जे बोलतो ते होत असतं माझं आणखी मराठ्यांना ईडीची सुरुवात झाली नाही शनिवार रविवार जर मराठी मुंबईत आले तर सोमवारचं आंदोलन खूप छान असणारे होते त्यामुळं ई मराठीवर येऊ देऊ नका आम्ही मुंबई सोडत नसतो नाही त्याच्यावर आम्ही काय करतात तुम्ही शंभर पोलीस आले तरी जेललाच निघेल आणि एखादला खोस पाडला आला तरी पोलीस जेललाच आणि आम्ही जेल करू शकू नाही तरी, तरी एखाद्या समाजावर आणण्या होईल असं वागू नका मराठ्यांना इथून वसून देणं काढून देणं ही काळजात रोखणारी सण आहे फडणवीस साहेब ती देऊ नका तुम्ही काही निमित्त जोडून मराठ्यांना आजात मैदानावर वसून देता ही सण ते झालेला जिवारी वडा तुम्हाला मागत पुढे तुम्ही पोलिसांना सांगून अटक करायला लावता तेही तुमच्यासाठी घातक विषय असणार पोलिसांना सांगून तुम्ही बाहेर कोरोना लाठीचार्ट करायला लावता ते तर तुमच्यासाठी अति घट्ट होणारे तुमच्या आयुष्यात खूप मराठ तुम्हाला दिला कारण तुमच्याही लोकांना मग महाराष्ट्रात आहे हे पण तुम्ही ध्यानात ठेवा आम्ही मुंबईत आलो म्हणून तुम्ही मराण पुणे सपोर्ण करायला लागलो तुम्हाला पण तुमच्या लोकांना नेत्याला पण महाराष्ट्रात येते हे पण लक्षात असू दे त्यामुळे तुम्हाला आणखीन आणि शांत येत जितका शांत ते तुम्हाला मार्ग काढता येईल तितका तात्काळ मार्ग काढून मराठ्यांचे प्रश्न सोडून गोर गरीब मराठ्यांचा सन्मान करा त्यांना पोलिसांच्या हातून अपमान करून तुम्ही त्यांचा अपमान करू नका त्यांचा सन्मान केला देवेंद्र फडणवीस साहेब हे गरीब लोक तुम्हाला तरी विसरणार नाही पण जर तरी त्यांचा अपमान केला तर त्यांच्या डोक्यात अपमानाचा बदला घ्यायची जीव तयार होईल त्यामुळं तुम्हाला जे करता येईल ते करा तुम्हाला वाटत असेल तुमच्यापेक्षा आमची संख्या तुम्ही ज्याच्या जीवावर बोलता त्यांच्यापेक्षा ते आमची संख्या जवळपास नऊ पत जास्त नऊ पद जिकड नाही घुसायचं तिकडं घुसू नका आणि उगाच आज मैदानातून हाकून दिली मुंबईतून हाकून दिली या वर्गाना थांबवा आणि गोरगुरी बला नाही कसा देता येईल हे काम करा करायला आता माझा विषय मी तर मी तरी आजत माहीत तुला हटत नाही काय व्हायचं ते म्हणून त्याचे दुष्परिणाम तू जाणं मग मी मराठी जाणं त्याच्यानंतर कुठल्याही घराला गेला तरी मी पंचायत टोकाला जायला तयार आहे पण मी मागणीचं अंमलबजावणी शो कायला तयार नाही मराठे काय असते जे साडेतीनशे वर्षानंतर पुन्हा एकदा बघायचं असलं त्याला माझा नाविला जे पण मी मर इथून हटत नाही आणि मराठ्यालाही सांगतो शेवटचं सांगतो तुम्हाला रात्री पण शेवटच सांगितले गाड्या पार्किंगला लावा मैदानात लावा रेल्वे प्रवास करा एस प्रवास करा पुढं जाऊ देत नसले तर आम्हाला वाशी नेऊन लावा मस्त पाठ मग या शांत राहायचं किती तब्येत खराब झाली तरी तुम्ही शांत करायचं या करायचं नाही मला माहिती आहे तुम्हाला माझी माय आहे मला तुमची किती त्रास झाला तरी तुम्ही शांत राहायचं शांत राहा माझं नाव त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं तुम्ही दुसऱ्या करा पण तरीही त्याच्यानंतरही माझं म्हणणं आहे तुम्ही शांत राहा ही लढाई शांततेने लढायची मी मरुस्त हाकणार नाही हे देवेंद्र फडणवीसलासून सांगतो की मी मोरुस्त मुंबई सोडत नाही <प्रावागा> फक्त कारण करू नका न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं आपल्या पोरांनी पालन करावं जसं रात्री केलं तस न्यायदेवता आपल्यासाठी आहे गोरगरीबांचा हात आहे गोरगरीबांना साथ देणारे न्यायदेवता आहे

अरे बाबा सरकारला नाशिक सवय लागली देवेंद्र फडणवीस उल्लंघन केलं नाही केलं तरी म्हणायचं ते उल्लंघन केलं तिथं पाच हजार लोक आहेत तुम्ही म्हणले इथं बसून फक्त थांबतील मग लोक थांबते असे किंवा त्या घर तुम्ही त्यांना सरकारी घर ठेवा थांबते मैदानात मैदानावर थांबेल तुम्ही ज्या जागेवर सांगितलं त्या जागेवर चार पाच हजार लोक आहेत कोणचं उल्लंघन केलं रात्री तुम्ही सांगितलं गाडीला त्या ठेवणाऱ्या सीएसटी बीएमसी रिका मी त्याला केली कोणत्याच उल्लंघन केलं असं नाही पाहिजे अन्यायकारक देवेंद्र फडणवीसने आमच्यासोबत वागू नये न्यायदेवता आमच्याशी अन्यायकारक वागत नाही वाटणार पण नाही पण देवेंद्र फडणवीस उलट सुलट करतो माहिती खोटी न्यायदेवतेला देतो म्हणून हे होत आहे मराठा कमी खेळाच्या देवेंद्र फडणवीस कुठे दाव ला खेळायला लागला कोटाराला दाव खेळायला लागला न्यायद्यवधेला खोटी माहिती देवेंद्र भवनी देतो आणि आमचा मराठा अन्याय करतो याचे पण दुष्परिणाम देवेंद्र भवनी सोडवावं लागते आम्ही काहीच करीत नाही

हे बघा माझ्या समाजाला एक गोष्ट पक्की माहिती मी कुठलाच मुद्दा माग राहू देत नाही पण मी जे घेतो ते चंद्र सूर्य असे पण माझ्या जातीला टिकण असं घेतो जमाने घेतो तुम्हाला ते झाल्यावर प्लेस घेऊन सांगा तो मी काही बोलत नाही होत येत नाही कोणाला कबड्डी खेळायचा की हो खो द्यायचा आणि कबड्डी खेळायला लागेल खो द्यायचा तो मला ते जर तोंड घेतले ना त्याच्यानंतर प्लीज घे आणि मग आपण तो व्यक्ती जगण हिशोब करू कशाने कशाला काय म्हणतात कशाने कसे काय होत असतात फक्त बघा माझ्या मुली मी

पिढ्याला पाय त्यांना पुरवून आश्रय देतो तरच एवढं आहे म्हणून मी गुरु उपर करतो फक्त पोरा तुम्ही शांत रहा मला आणि माझ्या समाजाला डाग खाली मान घालावं लागल असं वापरू नका माझी तुम्हाला मनापासून विनंती शांत रहा कधी तुम्हाला खरं सांगू का तुम्ही म्हणताय खूप आंदोलक मुंबईकडे यायला लागलेत आमचे रिपोर्टर म्हणा किंवा तुमच्या माहितीनुसार मुंबईच्या बाहेर महाराष्ट्रातले मराठी मुंबईकडे यायला लागलेत तर मुंबईचे वीसशी लोक आहेत त्यांना अडवलं जाईल इतके चतुर येत नाही कोटे मराठीचे तुम्हाला कोणता महिना महाराज आणि ते मुंबईला दिसते शेनवार रविवारच्या नंतर आणि ते इतके दिसते की सरकारनं नेमके हे मुंबई तर मुंबईच काही मराठीचे येत काहीच वारखा येणार नाही आणि सोमवारच्या नंतरच महाराष्ट्रातला म्हणून देवेंद्र फडणवीसनी स्वत चुकीमुळे चाललेलं ते आंदोलनाने दिले फे दिवस बोलायचं आधी पाणी म्हणून बोलावला तुम्हाला एक फोटो बोलायचं मला गरज नाही नवीन पत्रकार मानतो यांना ठीक आहे फोटो पिवायचे दोन वर्ष माहितीये तुम्हाला मला काय काय कॉल मिळायला करावं लागतं मराठी मुंबई घेणार कोणी होऊ शकत नाही तरी मला तुम्ही आणि ते दिवस देऊ तर येऊ देऊ नये येऊन आणखीन त्यांच्यापेक्षा आमच्या मनात कटुरता नाही आणखीन पण इतका त्रास दिला तिने आम्हाला परवानग्या रस्त्या केल्या कोरडा त्रास दिला झोपून दिलं नाही पाणी दिलं नाही भाकरी दिलं नाही जेवायला दिलं नाही मुंबईत फिरू दिलं नाही इतका त्रास दिला